तांबेवाडी मराठी शाळेच्या मुलांनी विविध गुणदर्शनानं जिंकली प्रेक्षकांची मनं. जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा तांबेवाडी घोलेश्वर या शाळेतल्या विद्यार्थ्यांचा सांस्कृतिक कार्यक्रम तांबेवाडी इथं आयोजित केला होता. या कार्यक्रमाचं उद्घाटन सांगली जिल्हा परिषदेचे माजी सभापती ब्रह्मानंद पडळकर यांच्या हस्ते करण्यात आलं. सोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जत तालुका अध्यक्ष सुनील भैया पवार, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे माजी संचालक सरदार पाटील, शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा संगीता तांबे, केंद्र प्रमुख विलास देवकुळे, केंद्र प्रमुख धनाजी नरळे, उत्तम चाबरे, मुख्याध्यापक तानाजी टेंगले, सहशिक्षक बाबूराव जाधव यांच्यासह अन्य मान्यवर यावेळी उपस्थित होते. बालकलाकारांनी विविध गाणी, नाटिका आणि रेकॉर्ड डान्स सादर करून प्रेक्षकांची मनं जिंकली. प्रत्येक गाण्याच्या आविष्काराला गावातल्या पालकांनी, प्रेक्षकांनी भरभरून प्रतिसाद दिला. या कार्यक्रमासाठी केंद्रातल्या बहुतांशी शिक्षक हजर होते. त्यामध्ये सुहास उत्तरे, रघुनाथ गडदे, दत्तात्रय साळे, सुशांत गरदडे, दिगंबर चाटे, रामप्रसाद घुगे, रामचंद्र घुगे, बजरंग जाधव, अमजद नाईक, रियाज अत्तार, पुकळे मॅडम, मौलाली शेख, कोंडिबा घुटुकडे, भारत क्षीरसागर यांच्यासह अनेक शिक्षक या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. तांबेवाडी गावातील सर्व पालक, शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व पदाधिकारी, ग्रामपंचायतीचे सर्व पदाधिकारी, नागरिक बंधू भगिनी मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते. सर्वांनी बालकलाकारांच्या कला आविष्काराला मोठा प्रतिसाद दिला. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक मुख्याध्यापक तानाजी टेंगले यांनी केलं, तर आभार सहशिक्षक बाबूराव जाधव यांनी मानले. Artha Rajya News मराठीसाठी जत प्रतिनिधी प्रज्वल बाबर.
पहिल्यांदा मी तांबेवाडी गावच्या सर्व ग्रामस्थांना खंडोबा यात्रेनिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो आणि यात्रेनिमित्त मुलांचा सांस्कृतिक कार्यक्रम घेतला, त्याबद्दल मी सरांचं आणि त्यांची काय टीम असेल त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. मला पण आमच्या पडळकरवाडीमध्ये आम्ही असंच करतो, यात्रेच्या टायमाला मराठी मुलांचा आणि मुलींचा कार्यक्रम घेतो आणि एक करमणुकीचा कार्यक्रम होतो आणि आपल्या आई वडिलांना पण वाटतं की माझा मुलगा, माझी मुलगी कलेच्या बाबतीमध्ये कशी आहे. खरं तर अभ्यास करता करता आपण बघतोय माणसं बोर होऊन जाते पोरं, पण हे करमणुकीचं साधन शाळेच्या आवारात आपण घेतो, पण हे जत्रेमध्ये घेतलंय, एक चांगला विषय तुम्ही घेतलेला आहे. आणि यातूनच वर्गामध्ये काय हुशार मुलं असते, काय मुलं पण असते.
खेड्यातली मुलं तुम्ही चांगलं तिला प्रशिक्षण देत आहात. तुमच्या कार्यक्रमानिमित्तानं मी तुम्हाला जाहीर शुभेच्छा देतो आणि पुढचा कार्यक्रम तुम्ही चांगला पार पडावा अशी अपेक्षा व्यक्त करून मी थांबतो.